नमस्कार, मी मोनिका आणि Namaste Nanded या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नांदेडकरांसाठी कौतुकास्पद बाब म्हणजे आपल्यासोबत नांदेडची कन्या शीतल ही IISER विभागामध्ये स्टुडंट रिसर्च म्हणून निवड झालेली आहे. तर आज आपल्यासोबत आहेत.
माझं नाव शीतल संतोष गोमसकर आहे. माझी निवड IISER Tirupati येथे झाली. माझा ऑल इंडिया कॅटेगरी रँक हा 460 आहे. तर ॲज अ रिसर्च स्टुडंट मी तिथे जॉईन झाले. ध्येय माझं MBBSसाठी होतं. मी नीटची एक्झाम दिली होती, पण नीटमध्ये थोडा टाईमची गडबड झाली, बबलिंगमध्ये माझा थोडा घोळ झाला, त्यामुळे नीटचा स्कोअर मला थोडं चांगला आला नाही. त्यामुळं ही जी एक्झाम आहे ती नीटच्या एका महिन्यानंतर होती. सो मी ट्राय केली. मला डॉक्टर वाठोरे सरांनी सांगितलं की ही अशी अशी एक्झाम आहे आयसरची, सिलेबस सेम आहे, पॅटर्न वगैरे सेम आहे, त्यात फक्त 60 क्वेश्चन असतात, ती एक्झाम तू ट्राय कर म्हणून. त्यात जे फिजिक्स, केमिस्ट्री, बायो आणि मॅथ असे पार्ट आहेत. मी PCB student आहे, त्यामुळं थोडंफार मला मॅथ अवघड गेलं, पण मी मॅनेज केलं सगळं ते. स्ट्रगल म्हणजे माझी परिस्थिती एवढी चांगली नाही आहे की मी ट्युशन्स वगैरे मोठे मोठे अफोर्ड करू शकेल. माझे पप्पा आणि मम्मी दोघं पण काम करत असतात. माझे पप्पा मजूर आहेत, त्यामुळं आम्ही फार जास्त कठीण परिस्थितीत होतो. जेव्हा माझं, कारण माझं हेल्थ पण इश्यूज खूप जास्त आहेत, हेल्थ चांगली नव्हती माझी. त्यानंतर 11वीमध्ये कोरोना काळ आलेला, त्यात फार जास्त म्हणजे माझं असं टाईम वेस्ट गेला म्हणता येईल, कारण मी एकतर बेड रेस्टमध्ये होते आणि ट्युशन्स वगैरे काही नव्हते. सो डॉक्टर वाठोरे सरांनी मला 12वीमध्ये 11वी आणि 12वी फ्री ऑफ कॉस्ट पूर्ण शिकवली. त्याचबरोबर त्यांनी मला रिपीटसाठी पण घेतलेलं. त्याचबरोबर त्यांनी फिजिक्स आणि केमिस्ट्रीसाठी पण टेकाई सर, सलगरे सर, गिरी सरांची माझी ओळख करून दिली.
आता तू याच्यातून विद्यार्थ्यांना काय मेसेज देशील?
मॅसेज हाच आहे की तुम्ही म्हणजे तुम्हाला अपयश आलं तर तुम्ही थांबायला नाही पाहिजे. पुढे आणखी खूप सारे मार्ग आहेत, त्या मार्गांवरती ते मार्ग तुम्ही शोधायला पाहिजे आणि त्यासाठी मेहनत करायला पाहिजे.
सर, आपली विद्यार्थिनी आहे, तर तिच्याबद्दल तुम्ही काय सांगा?
सर्वप्रथम नमस्कार. नमस्ते चॅनलचे पण मी आभार मानतो, त्यांनी हा योग घडून आणला. तर मी डॉक्टर विकास वाठोरे, संचालक डॉक्टर वाठोरे बायोलॉजी क्लासेस. मागील 11 वर्षापासून nandedkar वासियांसाठी आपण कोचिंग चालवतो. त्यामध्ये आपला पूर्ण कॅम्पस जो आहे तो सामाजिक भान ठेवत शैक्षणिक सेवा आपल्या नांदेडकरांना देत असते उत्तम प्रकारे. सामाजिक सेवा याच्यासाठी म्हणतोय कारण Nanded व Nanded परिसरामधील जे गरीब, वंचित, कष्टकरी, कामगार पूर्ण पालकांना आपण सरसकट फीसमध्ये 50% माफ करतो आणि त्यांना जे बाकीच्या कोचिंगमध्ये लाखो लाखो रुपयाची फीस आहे ते आपण एकदम खूप कमी म्हणजे परवडेल असं फीस स्ट्रक्चर ठेवून त्या विद्यार्थ्यांना आपण शिक्षण सेवा देत असतो. हे आमच्या कॅम्पसची अभिमानाची गोष्ट वाटते मला. आमच्या कॅम्पसमध्ये फिजिक्सला सलगरे सर, केमिस्ट्रीला टेकाळे सर, बायोलॉजीला मी स्वतः, मॅथमॅटिक्सला nandedkar सर आणि इंग्लिशला राजूरकर सर आहेत. या सर्वांची एक टीम आहे जी आम्ही त्यांना सेवा देतो. शीतलबद्दल बोलायचं असेल तर शीतल जी आहे ती माझ्याकडे नीटसाठी आली होती. पण नीटला आल्यानंतर आम्ही तिला जे काही मार्गदर्शन केलं त्याच्यामध्ये नीटची तिची थोडी बबलिंग करण्याचं गोल करताना ती थोडी चुकली, म्हणून ती नैराश्यामध्ये गेली होती. पण आम्ही तिला परत प्रोत्साहित केलं आणि आयसरची एक्झाम द्यायला सांगितली, तर तिने आयसरसाठी खूप उत्कृष्टरित्या पूर्ण निकाल दिलेला आहे. शीतल जी आहे ती माझ्याकडे जेव्हा आली तेव्हा मेन इश्यू तिचा हेल्थचा होता. मी स्वतः डॉक्टर आहे, या घरापासून पावलाच्याच अंतरावर माझा दवाखाना पण आहे. तिथे ती कंटिन्यू ॲडमिट राहायची. ती ॲडमिट राहिल्यानंतर मला हे पण जाणवलं की ती कोचिंगमध्ये ॲबसेंट तर राहतीच आहे हेल्थ इश्यूमुळे, मग तिचा सिलेबस कसा कव्हर व्हावा आणि ती शिकवतानाही बरेच वेळेस चक्कर येऊन पडणे वगैरे असा प्रकार झाला होता. तर तिला कोचिंग व्यतिरिक्त मी माझ्या दवाखान्यामध्ये तिची सलाईन सुरू असतानासुद्धा आम्ही तो सिलेबस कव्हर केला. म्हणजे एका हातात सलाईन आणि एका हातात पुस्तक असं तिने ती स्ट्रगल केलं. मला आपल्या Namaste Nanded चॅनलमधून सांगावंसं वाटतं. सोबतच आयसर जी एक्झाम आहे ती ही माझी पहिली विद्यार्थिनी नाही आहे. आयसरच्या यापूर्वीही माझे बरेच विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत. प्रतीक गोखले म्हणून जो आहे तो विद्यार्थी किनवटसारख्या एरियामधून, हिली एरियामधून आला, डोंगराळ भागातून, आणि त्याला पण आपण आयसर सिलेक्ट करून दिलं होतं. त्यापूर्वी पण आनंद चव्हाण म्हणून एक विद्यार्थी आहे, तो पण आयसर आता कंप्लीट झाला आहे आणि आज तो पोलंडला आहे. प्रतीक गोखले जो मी नाव घेतला तो पण आज फ्रान्सला आहे. म्हणजे आणि त्याच्या आधीचं पण तेजस बोरकर हा पण एक बाहेर देशामध्येच परदेशामध्येच रिसर्च करतो. म्हणजे आपल्या नांदेडसारख्या ठिकाणी आम्ही जे कोचिंग देतोय त्याच कोचिंगच्या नॉलेजवर आज आपले विद्यार्थी जागतिक लेवलला जाऊन रिसर्च करतायत. हे आपल्या नांदेडकरांसाठी खरंच खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि आम्हाला ते पण सांगावंसं वाटतं.
शीतल तुमची मुलगी, तुमच्या मुलीबद्दल, तिच्या यशाबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
तिच्या यशाबद्दल तर खूपच आम्हाला आनंद आहे. अपेक्षा नव्हती, पण अपेक्षाहून मोठी अपेक्षा भेटली, त्यामुळं तर आम्हाला खूपच आनंद झालेला आहे. आणि तिचं म्हणजे तिचं तिला शिक्षण सरांनी कवर करून घेतलेलं आहे. आमच्यामध्ये कोणी शिकलेलं नाही आहे, सगळे आम्ही 7वी पास, तिचे पप्पा दहावी पास आहेत. तसं आम्हाला तिनं काय सांगितलं ते समजत नव्हतं.
तरी आता तुमची मुलगी तेवढं टॉप लेवलला गेली आहे, तिरुपतीला तिची निवड झाली आहे, अजून तिच्याबद्दल काय सांगसाल तुम्ही?
तर ती तर आहे तशी, म्हणजे तिचा तिला तिने स्वतःला पुरं कवर करून घेणार. अशीच इच्छा आहे की ती अशीच मोठी व्हावं आणि आम्हाला पण असाच अभिमान वाटेल ना मुलगी मोठी झाल्याने.
नक्कीच होईल.
आणि आम्ही पण गरिबीतून निघाले आहोत, म्हणून इच्छा तर वाढणारच.
नक्कीच होईल. आपण काकांना विचारूयात. काका, कसं वाटतंय तुमच्या मुलीबद्दल तुम्हाला?
नाही, अभिमान वाटतो तिच्याबद्दल.
अजून?
एवढंच.
ठीक आहे, चल.
आणि माझं म्हणणं हे की सर्वांनी मुलीला शिकवावं, की काही जण भरपूर जण म्हणतात की मुलीला शिकवून काय करायचं, शेवटी लग्नच करायचं आहे.
हां.
तरी पण किती बी गरीब मायबाप असले तरी थोडं तरी मुलीला शिकवून तिच्या स्वतःच्या पायावरती उभं करायचं, बस हे सांगणं.